खंडेराव.
जात्या ईश्वरा ग सईबाई तुला हळद बांधली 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 तुला हळद बांधली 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 म्हणा.
मोठं होईल त्यांना शॉर्टकट घ्यायचंय.
सोड.
हळद बांधल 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 खंडेरायाच ग सईबाई
खंडेराव नवरा देव याला हळद लागेल.
खंडे त्या ईश्वरा ग सईबाई तुला सुपारी बांधली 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 अश्विनी काई बाई ग सईबाई हिला हळद लागली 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 जात्या हळद लागली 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 जात्या ईश्वरा ग सईबाई तुला कुंड बांधल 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 तुला कुंड बांधल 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 अश्विनी बाईच ग सईबाई हिचा सैवार मांडल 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 हिचा सैवार मांडल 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 जात्या ईश्वर ग सईबाई तुला तांदळाचा गाना बाई गाना ग गाना बाई गाना तुला तांदळाचा गाना बाई गाना ग गाना बाई गाना अश्विनी बाई बाई ग सईबाई नवरी मोतीयाचा दाना बाई दाना ग दाना बाई दाना नवरी मोतीयाचा दाना बाई दाना ग दाना बाई दाना मांड ग सईबाई तुला कुंड बांधल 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 अश्विनी बाईच ग सईबाई हिचा सैवार मांडल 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 हिचा सैवार मांडल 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 जात्या ईश्वर ग सईबाई तुला तांदळाचा गाना जग घास बाई घास तुला तांदळाचा घास बाई घास ग घास बाई घास अश्विनी काई बाई ग सईबाई नवरी मोतीयाचा गोस बाई गोस ग गोस बाई गोस नवरी मोतीयाचा गोस बाई गोस ग गोस बाई गोस.